lagnanantarhoilchprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी एवढा विश्वासाने दीपकला घरी घेऊन येते, पण दीपक तिचा विश्वासघात करतो. नंदिनीने एवढा जीव तोडून दीपकला सगळं सत्य सगळ्यांसमोर सांगायला कन्व्हिन्स केलेलं असतं, तरी ती दीपकवर दी तिने दीपकवर केलेली केसही तिने मागे घेतलेली असते आणि दीपकही तोपर्यंत तिच्या होला हो म्हणत असतो जोपर्यंत त्याच्यावरची केस मागे होत नाही तोपर्यंत. दीपकने खरे बोलावे यासाठी नंदिनी तेवढं करतेही, पण म्हणतात ना कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. तो घरी येऊन वसू आत्यांचीच बाजू घेतो आणि नंदिनीच्या विरोधात बोलतो की नंदिनीला पार्थसोबत लग्न करायचंच नव्हतं, नंदिनी तिच्या मर्जीने लग्नातून पळून गेली होती. खरं तर आमचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, आम्हाला लग्न पण करायचं होतं, पण तिच्या घरचे या लग्नासाठी तयार नव्हते. ती स्वतःहून लग्नातून पळून आली होती माझ्याकडे आणि आता माझ्यावरच आरोप करते की मी हिला किडनॅप केले आणि हे हे असं खोटंसुद्धा मला बोलायला इथे घेऊन आलेली आहे. हे ऐकून नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. आता मात्र नंदिनी तिची बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करते, पण वसुंधरा तिला काहीही बोलून देत नाही. हे काव्याला काही सहन होत नाही आणि ती खूप रागात बोलते की मी माझ्या नंदिनीताईवर तुम्ही संशय घेतला ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल आणि तुम्हाला जर पुरावे हवाच असेल तर मी देते पुरावा. आणि असं म्हणत ती सगळ्यांसमोर सँडीला उभं करते. सँडी हा दीपकचा साथीदार असतो. तो आता घरच्यांना सगळे सत्य सांगणार का हे पाहणे मात्र आता रंजक ठरणार आहे. मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.